दिवसभराच्या बातम्यांमध्ये एसटीच्या संपाविषयी आपण बातम्या बघतोय. राज्यभरातल्या काही बस आगारांमध्ये बस फेऱ्या सुरू झाल्या तरी धुळे जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. धुळे बस आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवत मौन आंदोलन केलं. यावेळी कर्मचाऱ्यांनी मौन सत्याग्रह करत शासनाच्या भूमिकेचा निषेध केला.
तोंड दाबून बुक्कीचा मार ही म्हण प्रचलित आहे. तोंड दाबून बुक्कीचा मार ही म्हण प्रचलित म्हणजे आम्ही आता आम्ही आम्ही मार सहन करतोय. काही झालं तरी आम्ही ते सहन करणार आहे, सहनशक्ती वाढवतोय. त्याच्यामुळे हा एक प्रकारे आमच्या आंदोलनाचाच भाग आहे शांततेने. आणि लोकांच्या मनात भावना खूप प्रक्षुब्ध आहेत, पण त्या भावना आहेत म्हणून आम्ही तोंडावर बोट आंदोलन, आजचं सत्याग्रह आणि शांततेच्या मार्गाने मौनव्रत धारण करून हा सत्याग्रह कंटिन्यू ठेवत आहोत.
या एस टी संदर्भातल्या सगळ्या बातम्या होत्या. दिवसभरातल्या कुठल्याही घडामोडी जर तुम्हाला पाहायच्या असतील तुम्ही आमच्या news eighteen Lokmat dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता, फेसबुकवर आम्हाला फॉलो करू शकता आणि त्या सगळ्या बातम्या पुन्हा पाहू शकता, जाणून घेऊ शकता. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या आणि वेगवान बातम्यांकरता काही क्षणात पुन्हा भेटू. पहा फक्त news eighteen lokmat.